नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, हरतालिका व्रताला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. माता पार्वतीने स्वतः भगवान शिवाला आपला पती मिळावा म्हणून हे व्रत केले होते असे सांगितले जाते. त्यामुळे हे व्रत पाळणाऱ्या महिलांना त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्याचा आशीर्वाद तर मिळतोच, शिवाय त्यांच्या वैवाहिक जीवनातही आनंद राहतो. हरतालिका व्रत हा सण भाद्रपद शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी साजरा केला जातो. यंदा हरतालिका व्रत हा सण 7 सप्टेंबर रोजी साजरा होणार आहे. या दिवशी महिला वाळूपासून भगवान शिव आणि माता पार्वतीच्या मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा करतात. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात. आता पाहूया हरतालिका व्रताचे महत्त्व. सनातन धर्मात हरतालिका व्रताचे विशेष महत्त्व मानले जाते. विवाहित महिलांसाठी हे व्रत खूप खास मानले जाते. या व्रतामध्ये माता पार्वती आणि भगवान शंकराची पूजा करण्याची परंपरा आहे. हरतालिका व्रताच्या दिवशी देवी पार्वतीला दागिने अर्पण केल्याने स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. अविवाहित मुलीही त्यांच्या पसंतीच्या वरासाठी हे व्रत करू शकतात. हरतालिका व्रत लवकर लग्नासाठी अत्यंत फलदायी मानले जाते. या व्रताचे पालन केल्याने कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी येते अशी मान्यता आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करण्यासाठी हरतालिका व्रत पाळले जाते. याशिवाय अविवाहित मुलीही चांगला वर मिळवण्यासाठी हे व्रत करतात. याशिवाय अनेक महिला आपल्या मुलांसाठीही हे व्रत करतात. यंदा हरतालिका व्रत यावर्षी 6 सप्टेंबर 2024 रोजी हरतालिका व्रत साजरा होणार आहे. भाद्रपद तृतीया तिथी 5 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजून 21 मिनिटांनी सुरू होईल आणि 6 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजून 1 मिनिटांनी समाप्त होईल. आता पाहूया पूजा मुहूर्त. हरतालिका व्रतेचा पूजेचा शुभ मुहूर्त 6 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजून 2 मिनिटांनी ते 8 वाजून 33 मिनिटांपर्यंत असेल. या शुभ मुहूर्तावर या व्रताची पूजा करावी. या शुभ मुहूर्तावर पूजा करणे शुभ राहील. यानंतर प्रदोष काळात संध्याकाळी या व्रताची पूजा केली जाऊ शकते. आता पाहूया पूजेचे साहित्य. भगवान शिव, देवी पार्वती आणि भगवान गणेश यांच्या मातीच्या मूर्ती, पार्वती देवीला अर्पण करण्यासाठी कपडे, सिंदूर, बिंदी, बांगड्या, देवी पार्वतीच्या मेकअपसाठी मेहंदी आणि कुमकुम, सुपारी, शमीची पाने, बेलाची पाने, कलश, अक्षत, दुर्वा, तूप, कापूर, दही, गंगाजळ, केळीचे पान, रोळी आणि जनेऊ. नंतर शृंगार साहित्य, नवीन कपडे, नाकातील अंगठी, कानातले आणि झुमके, मांग सजवण्यासाठी मांग टिक्का, महावर किंवा अलता, सिंदूर, हार, बिंदी, बांगड्या, अंगठी, कमरबंद, काजळ, हातावर घालण्यासाठी बाजूबंद, मेहंदी, नंतर पायल आणि परफ्यूम. आता पाहूया हरतालिका व्रताचे दानाचे साहित्य. मेहंदी, बिंदी, अबीर, सिंदूर, कुमकुम, कंगवा, चंदन, तूप, तेल, बांगडी, काजळ, नंतर श्रीफळ, नंतर दिवा, कळश, कापूर इत्यादी वस्तू आपण दान देऊ शकता. आता पाहूया हरतालिका व्रताची पूजन पद्धती. या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. यानंतर हातात गंगाजळ घेऊन, गंगाजळ नसेल तर आपलं साधं पाणी घेऊन व्रताची संकल्प करावा. त्यानंतर मातीपासून माता पार्वती, भगवान शिव आणि गणपतीच्या मूर्ती बनवाव्या. यानंतर पूजा कक्षाजवळ चौकी उभारावी. त्यानंतर पार्वती देवीला लाल रंगाची चुनरी, फळे, अखंड फुले, अगरबत्ती आणि दिवे अर्पण करावेत. यानंतर भगवान शंकरांना पांढरे चंदन, धतुरा, भांग, बेलपत्र आणि पांढरी फुले अर्पण करावीत. यासोबतच या दिवशी गणपती बाप्पाला दुर्वा अवश्य अर्पण करावेत. यानंतर माता पार्वती, भगवान शिव आणि भगवान गणेशाचा मंत्रांचा जप करावा. नंतर तिघांनाही भोजन अर्पण करावे, म्हणजेच नैवेद्य द्यावे. यानंतर हरतालिका व्रताची कथा ऐकावी. शेवटी पार्वती देवीची आरती करून पूजा पूर्ण करावी. आता पाहूया हरतालिकेची व्रतकथा. हरतालिका व्रत हा सण भगवान शिव आणि देवी पार्वतीला समर्पित आहे. धार्मिक मान्यतेनुसार माता पार्वतीने भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. पौराणिक कथेनुसार जेव्हा नारदजी पार्वतीच्या वडिलांकडे भगवान विष्णूचा देवी पार्वतीशी विवाह करण्याचा प्रस्ताव घेऊन गेले, तेव्हा देवी पार्वतीने शोक करायला सुरुवात केली, कारण तिने भगवान शिवाला पती म्हणून स्वीकारले होते. मग देवी पार्वतीच्या मैत्रिणीने तिला घनदाट अरण्यात नेले, जेथे माता पार्वती भगवान शंकराच्या पूजेत तल्लीन झाली. यावेळी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्ष तृतीया तिथीला हस्त नक्षत्र चालू असताना देवी पार्वतीने मातीपासून शिवलिंग बनवले आणि नंतर शिवाची पूजा सुरू केली. माता पार्वतीचा कठोर तपश्चर्याने प्रसन्न होऊन भगवान शिवाने तिला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून महिलांनी इच्छित वर आणि सुखी वैवाहिक जीवन मिळावे म्हणून या व्रताचा उपवास सुरू केल्याचे सांगितले जाते. हे व्रत सुरू केल्याचे सांगितले जाते. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा video आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.